Good morning
guys,
Mumbai. तर बघू शकता गाईज, आम्ही सकाळी सकाळी चाललोय. 9 वाजले सकाळचे आणि आम्ही चाललो आहे मॉलमध्ये.
तर हाय गाईज, कसे तुम्ही? मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. स्वागत आहे. आम्ही चाललोय आता मॉलमध्ये. तर बघू.
कशासाठी ते सोनूला पण माहिती नाहीये.
मला तर माहीतच नाहीये.
हा. तर बघू आपण काय घ्यायचं, घेण्यासाठी चाललोय. तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये. ब्लॉग एंड पर्यंत बघा. हा, चला.
चला चला बाबा, बाबा, लवकर चला, भागवा गाडी पप्पा, लवकर.
ब्लॉग एंड पर्यंत बघा गाईज.
लोकल गेली पप्पा, तुमची होंडा काय बोंडा नाही होणार आहे. आय बाबा.
तर भेटतो मॉलमध्येच आपण. बघू शकता गाईज, पाठीमागे बघा किती कंपन्या पडलेल्या आहे. इकडून मी दाखवते तुम्हाला, हे बघा. आणि त्या कंपनीचा बॉस माहिती का तुम्हाला कोण होणार आहे? एक दिवस नक्की मी होणार आहे, मी.
हलवा हल.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
अरे, मी होणार आहे, मी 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 होणार आहे.
मी होणार आहे कंपनीचा बॉस.
मी होणार आहे.
कारण माझ्यामुळे काम चालू झालंय. माहिती का तुम्हाला? चुप.
बॉस, बॉस.
चुप आहे, चुप.
तू तर मुलगी आहे, तू कशी बॉस होणार? तू तर बॉस.
अरे, मेरे मेरे बाबा साहेब ने सबको अधिकार दिया है भाई.
ए बाबा, थांब रे.
ये भाई, ये देखो.
चला बाबा, लवकर चला.
रुका दिया, रुका दिया, निकल चुके हम.
होय पप्पा, ट्रेन येत जाती ये. धडक धडक धडक.
आता काय, तुम्ही सांगा, मी बॉस होणार आहे की नाही?
नाही, मी होणार आहे.
सांगा नक्की.
आलो ना डी मध्ये. चला, काय केलं, घेतलंय. चला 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 चला.
हे बघा डी मार्ट. आणि हा सोनू बघा, ट्रॉली घेऊन इथून चाललाय. अय येडू, आतमध्ये चाल पहिला. सोनू इकडे बघ, सोनू इकडे. हे भगवान. बघा, आम्ही आतमध्ये आलोय मॉलच्या आणि पहिले माल्यावर चाललो आम्ही. हे बघा, दिमागच्या साबण बिबणं कसे ठेवले बघा.
एवढा लांबून 100 रुपये तर पेट्रोल घालून ही बाई मला घेऊन आली मॉलमध्ये आणि घेतलं तर काय घेतलं बघा, काय घेतलं. <laughs> फक्त 59 रुपीज करंजीचं भांड.
जाऊ दे, हे घेते आणि तुमची आरती करते.
जय देव जय देव जय ज्योती.
बघा.
डीमार्टची आरती नको करायला बाबा. आवडलं सांगा बरं नक्की. बघा
मला आवडलं हे गोल्डन दिवा मला आवडला. मला दे मला.
किती छान आहे. आणि याची प्राइस आहे 149.
चला तर गाईस, मग आपण घेतलेली आपली वस्तू जी आपल्याला पाहिजे होती.
हा बाई, एकच घेतलंय वयांनी.
चला.
त्यांना काय काय घ्यायला लावू मी आता, जाऊ द्या.
काय नको.
किती छान आहे ना, मस्त वाटतंय. पण हे जरासं डोक्याला लावलं.
दाखव दाखव, मी घ्या, मी लावतो लावतो.
हा बाबा, नको. सोनू. माहिती का तुम्हाला?
अहो परत आलंच नाही ते आता. काय बा एवढी मोठी पिशवी आणि काय घेतलं, काय काय घेतलं, बापरे आई शपथ.
काहीच नाही घेतलं बघा. हे बघा, एवढी मोठी वस्तू घेतली मी.
हे आवला लई मोठी वस्तू घेतली, काय खरं नाही.
मग ओ ही माहिती का, एवढी मोठी वस्तू आहे ना, कोणालाच माहिती नाही. कोणी चोरली तर?
आलेलो आहे आणि नारळ पाणी भरपूर महाग झालेले आहेत, म्हणतो 70 आणि 80 रुपये.
कोणाला पाहिजे नारळ? पैसे पाठवा तरच देईल मी.
ही बघा, ही बघा, ही नारळवाली बघा, नवीन आली नारळवाली.
असं फुकट कोण देत नसतं. मलाच तो फुकट देईल का? हा? देवाला.
अरे तो त्याचं बघून देतोय ना बाय, त्याला माहिती आहे अंदाज.
हो जाळावाला, हो जाळावाला, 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 मलाई मलाई पाणी.
हा बघा सोनून त्याची आई बघा कसं पिऊ राहिली, कधी भेटल्या नाही सारखं. <laughs>
बसावा.
घ्या तुम्ही प्या.
मला नको.
मॉर्निंग साठी छान आहे.
अरे मला तर पिऊ दे. जाऊ दे.
तू दात घासले का?
ये रे बाबा, शी. <laughs> मी नाही पेत बाबा जरा.
दे दे दे. बघा, बघू शकता कधी नाही भेटल्यासारखे पित आहेत.
जरा. आता हे बघा कसे सुटले नारळच्या पाण्यावर. जन्मामध्ये कधीच पिलं नसणार यांनी. मला बोलता.
धरे याला दे,
हे बघा आमचं कावरेल.
दे ना, बस झालं, दे दे.